आपण पाहत आहात Satyadarshan News.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निषेधार्थ शहर भाजपतर्फे प्रतिमेला चिखलमार आंदोलन. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे चिखलाने माखलेले पाय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून त्यांच्या हाताने धुवून घेऊन तमाम सामाजिक व पक्षीय कार्यकर्त्यांचा अपमान केला. काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांना गुलामाची वागणूक देण्याची परंपरा कायम ठेवली आहे, असा आरोप करत भारतीय जनता पार्टीतर्फे बुधवारी कन्ना चौक येथे नाना पटोले यांच्या प्रतिमेला चिखलमार आंदोलन केले. भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष किरण देशमुख, महिला मोर्चाचे अध्यक्ष विजया वड्डेपल्ली यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप नेते व कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांच्या पोस्टरला चिखल मारत, "बघतोस काय रागानं, चिखल खाल्लाय नानानं, मुर्दाबाद मुर्दाबाद, नाना पटोले मुर्दाबाद."
मुर्दाबाद!
भारतीय जनता पक्षाचा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
नाना पटोलेचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, धिक्कार असो धिक्कार असो, नाना पाटल्याचा धिक्कार असो, अशा निषेधाच्या घोषणा देऊन कन्ना चौक परिसर दणाणून सोडला. या निषेध आंदोलनाप्रसंगी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख.
खरं पाहता आपण बघितलं तर नाना पटोले यांची जे मानसिक मनोवृत्ती आहे आणि जे काँग्रेस पक्षाचं मनोवृत्ती आहे, इंग्रज आपल्याला 75 वर्ष झालं सोडून गेलेत, पण लोकांना, सर्वसामान्यांना गुलाम समजण्याची जे मानसिकता आहे काँग्रेस पक्षाचा, हे नाना पटोलेंनी सगळ्यांसमोर आणून ठेवलेलं आहे.
महिला मोर्चा अध्यक्ष विजया वड्डेपल्ली, माजी सभागृह नेता संजय कोळी, रवी कोटमाळे, सिद्धार्थ मंजेळी, श्रीनिवास कर्ले, वैभव हत्तुरे, राजू पाटील, दत्ता पोसा, अजित गायकवाड, गौतम कसबे, देवीदास बनसोडे, शेखर फंड, समर्थ होटकर, श्रीपाद घोडके, शोभा बनशेट्टी, श्रीकांचना अन्नम, वंदना गायकवाड, स्वाती आवळे, विजयालक्ष्मी गड्डम, राधिका पोसा, विमल पुट्टा, राहुल शाबादे, नागेश येळमेली, नरेंद्र पिशे, राहुल घोडके, नवनाथ सुरवसे, विशाल शिंदे, निलेश शिंदे, विरेश उंबरजे, आनंद बिरू, नागेश सरगम, प्रतीक आडम, अमोल झाडगे, प्रवीण कांबळे, जगन्नाथ चव्हाण, संतोष बंडगर, शेखर इराबत्ती, श्रीनिवास दायमा, चंद्रकांत तापडिया, विजय बमगोडे, पवन आदुरे यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा विषय एवढ्यापुरताच नाही की हे जे प्रतीक आहे हे गुलामगिरीचं प्रतीक आहे. कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्यांचं गुलाम म्हणून राहावं या वृत्तीला कुठंतरी पाठबळ देणारी ही सगळी कृती होती. या कृतीचा आम्ही निषेध करतो.